यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. अमडापूर येथील पांढरा हत्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमडापूर धरणाच्या कालव्याच्या भिंतीला भगदाड पडल्याने स्थानिक शेतकरी योगेश अवधूत मारकवार यांचं संपूर्ण पीक वाहून गेलं आहे. यामुळे शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका बसला असून प्रशासनाच्या हलगर्जीमुळे शेतकरी आणि स्थानिक नागरिकात तीव्र संताप व्यक्त होत आहे. फुलसावंगीपासून जवळच असलेल्या अमडापूर धरणाचा कालवा अमडापूर ते चिल्ली चिंचोलीपर्यंत जातो. इसापूर येथील योगेश मारकवार यांच्या शेताजवळ कालव्याची भिंत अचानक फुटली आणि पाण्याचा प्रचंड प्रवाह त्याच्या शेतात शिरला. यामुळे शेतातील तयार पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. या घटनेने शेतकऱ्याचं आर्थिक कंबरडं मोडलं असून त्यांच्या कुटुंबासमोर उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. अमडापूर धरण आणि त्यांच्या कालव्याचं बांधकाम अनेक वर्षापासून निकृष्ट दर्जामुळे चर्चेत आहे. यापूर्वीही कालव्याच्या बांधकामातील हलगर्जीपणा आणि ठेकेदाराच्या बोगस कामाबाबत स्थानिकांनी अनेकदा तक्रारी केल्या होत्या. शेतकरी योगेश मारकवार यांनीही यापूर्वी संबंधित ठेकेदाराविरुद्ध तक्रार दाखल केली होती. मात्र तरीही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचे चित्र आहे. या घटनेनंतर प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी, अशी मागणी जोर धरत आहे. S M R news, Amravati.